ताकारी पूल पाण्याखाली वाळवा पलूस मिरज तालुक्याला पुराचा तडाखा. आमदार जयंत पाटील यांनी पूरग्रस्त भागात केली पाहणी. गेली तीन ते चार दिवस सतत धार पावसामुळे सांगली जिल्हा महापुराचा धोका निर्माण झाला असून ताकारी इस्लामपूर रस्त्यात असणारा कृष्णा नदीवरील पूल पाण्याखाली गेल्यामुळे हा रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. हा पूल प्रशासनाने पूर्णपणे बंद केला असून त्याचबरोबर सापटेवाडी बंधारा पूर्णपणे बंद केला आहे. नदीकाठच्या नागरिकांना प्रशासनाने अलर्ट राहण्याची विनंती केलेली असून कोयना आणि चांदोली धरणातून वाढवण्यात आलेल्या पाण्याचा विसर्ग गेल्या तीन दिवसापासून मुसळधार पाऊस, त्यामुळे वाळवा पलूस मिरज तालुक्याला पुराचा धोका निर्माण झाला आहे. वाळवा तालुक्यातील बहे, बोरगाव, चिकुर्डे, साटपेवाडी येथील बंधारे तर आयतोडे येथील पूल देखील पाण्याखाली गेले आहेत. वाळवा तालुका राष्ट्रवादीचे नेते आमदार जयंत पाटील यांनी साटपेवाडी येथे बंधारा भेट देऊन पाहणी केली आणि प्रशासनाला तसेच नागरिकांना देखील सतर्क राहण्याचा सूचना केल्या. यावेळी तहसीलदार सचिन पाटील पूर पूर परिस्थितीची पाहणी करत नागरिकांना अलर्ट राहण्याच्या सूचना दिल्या.